मालवण तालुक्यातील कुंभारमाठ येथील आंबा बागायतदार डॉक्टर उत्तम फोंडेकर यांच्या आंब्याच्या बागेत देवगड हापूस कलमांना मोहर आलाय.
आज मी चार वेळा सर्वप्रथम राज्यातून हापूस आंब्याच्या पेट्या पाठवल्या आहेत. त्यातील एक
चक्क जुलै महिन्यातच हा मोहर आल्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. थंडीच्या हंगामात नोव्हेंबर महिन्यात येणारा मोहर जुलै महिन्यात आल्यामुळे कुतूहलाचा विषय बनलाय. हा मोहर फोंडेकर यांनी औषध फवारण्या करून भर पावसाच्या हंगामातही टिकवून ठेवलाय. नोव्हेंबर महिन्यात हा आंबा तयार होणार असून आंबा पेटीला 10,000पर्यंत भाव मिळणार आहे. फोंडेकर हे प्रगतशील शेतकरी असून या अगोदरसुद्धा त्यांनी गेल्या वर्षी मालवण तालुक्यातून पहिलीच 5 डझनाची हापूस आंब्याची पेटी गोव्याला पाठविली होती.
आज मी चार वेळा सर्वप्रथम राज्यातून हापूस आंब्याच्या पेट्या पाठवल्या आहेत. त्यातील एक पहिल्यांदा तीन वेळा मी प्लास्टिकचे आच्छादन घालून मी झाकून तो मोहर टिकून आंब्याच्या पेट्या पाठवायचो. पण गेल्या वर्षापासून मी एक फवारणीच्या AI टेक्निकने फवारणीने तो मोहर टिकवून गेल्या वर्षापासून मी त्या तंत्रज्ञानाने मी आंब्याच्या पेट्या पाठवतो. ह्या वर्षीसुद्धा कुठचंही आच्छादन न घालता ह्या कलमांवर मी हे दर 3 दिवसांनी किंवा 4 दिवसांनी फवारणी करून हा मी मोहर टिकवतो. एकूण एक सांगता येईल की एक चार कलमांवर जो काय हा मोहर आलेला आहे मुबलक प्रमाणात, तर त्याच्यातून मला एक 4 पेट्या एक नोव्हेंबरच्या शेवटपर्यंत नक्कीच तोडणीला सुरुवात होईल त्यावेळी. आणि त्यावेळी नोव्हेंबरला ज्यावेळी कच्चा जो आंबा असतो तो डझन त्याचा भाव एक 7 किंवा 6 हजारपर्यंत असतो. आणि पिकलेला आंबा जर पाठवायचा झाला तर त्यावेळी त्याची किंमत 10 हजारापर्यंत नोव्हेंबर महिन्यापर्यंत असते. तर त्या दृष्टीने आम्ही हे सगळे प्रयत्न करून कुठचंही आच्छादन न करता प्लास्टिकचं वगैरे आर्टिफिशियल इंटेलिजन्स टेक्निक वापरून आणि फवारणीचा मेरिओम म्हणा किंवा कलकी अशी द्रावणं वापरून आम्ही हा मोहर आम्ही टिकवतो.
Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.